अतिवृष्टी झाल्यामुळे सबंध ग्रामीण महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कष्टकरी जनता, कामगार वर्ग एका मोठ्या संकटात अटकलेला आहे. शेती वाहून गेलेली आहे, पिकं नष्ट झालेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, घरं पडली आहेत, अनेक नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. हे इतकं प्रचंड नुकसान आहे की ते भरून येऊ शकत नाही आहे. परंतु अशा इतक्या गंभीर परिस्थितीमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार ज्या तातडीनं आणि ज्या ताकदीनं त्यांनी मदत करण्यासाठी पुढे यायला हवं होतं ते दुर्दैवानं आलेलं नाही आहे. अक्षरशः ग्रामीण भागातील जनता हवालदिल झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांची, मजुरांची संपूर्ण कर्जमाफी करावी ही मागणी घेऊन सीटू कामगार संघटना, किसान सभा, शेतमजूर युनियन यांनी 30 सप्टेंबरला संभाजीनगर येथे आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बहिऱ्या झालेल्या सरकारच्या कानापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे आणि सबंध आर्थिक संसाधनाची उधळपट्टी करणारं हे सरकार, हे सत्ताधारी, ज्यांनी मतासाठी अक्षरशः निवडणुकीच्या पूर्वी पाऊस पाडला, ते सरकार मात्र आत्ता नागरिकांना, संकटात असलेल्या नागरिकांना मदत करायला पुढे यायला तयार नाही आहे. आणि म्हणून हे जे बहिरा झालेलं सरकार आहे, असंवेदनशील सरकार आहे, ह्या सरकारला डोकं ठिकाणावर आणण्यासाठी हा आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. मित्र हो, GSTच्या माध्यमातून मोदी सरकारने लाखो कोटी रुपयाची लूट, जनतेची लूट केलेली आहे. तिकडे बिहारमध्ये हजारो कोटी रुपये चे पॅकेजेस जाहीर केले जातात आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैशाची उधळपट्टी केली जाते, परंतु संकटग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना, कामगारांना मात्र आर्थिक मदत मिळत नाही. ही दुर्दैवी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की या आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा, ग्रामीण जनतेचा आवाज बुलंद करा आणि ग्रामीण भागातील कष्टकरी वर्ग, शेतकरी, शेतमजूर एकटे नाहीत, सबंध महाराष्ट्रातील 14 कोटी जनता त्यांच्या पाठीशी आहे हे सिद्ध करण्यासाठी सज्ज व्हा, असं आवाहन CITU कामगार संघटनेच्या वतीनं मी करीत आहे. त्याचबरोबर या आपदग्रस्त नागरिक भावा बहिणींसाठी प्रत्येक कामगाराने किमान 100 रुपये आणि जास्तीत जास्त जे शक्य असेल ती आर्थिक मदत करावी अशी विनंतीही महाराष्ट्र CITUच्या वतीनं मी आपणा सर्वांना करत आहे. तर मित्रो, संकटात अडकलेल्या आपल्या भावा बहिणीसाठी निश्चितपणे आपण सर्वजण पुढे याल, कृतीमध्ये सहभागी व्हाल, सढळ हाताने मदत कराल अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय भारत.